नमस्कार मित्रांनो, कुठल्याही सुशिक्षित आणि सुसंस्कृत समाजात हत्येला आणि हिंसेला जागा असायला नाही पाहिजे. मात्र असं होत नाही. प्रत्येक सजीवाला त्याचं नैसर्गिक जीवन जगू दिलंच जातं असं नाही, हत्या होत राहतात. आंतरराष्ट्रीय राजकारणात तर परिस्थिती आणखीन वेगळी असते. तिथले स्वार्थ, तिथले प्राधान्यक्रम फारच वेगळे असतात. मागील साधारण 100 ते 150 वर्षाचा जर भारतीय राजकारणाचा किंवा आंतरराष्ट्रीय राजकारणाचा विचार केला तर अनेक ठिकाणी अनेक नेत्यांच्या हत्या झालेल्या आहेत. अशाच नेत्यांच्या हत्या झालेल्या त्या हत्यांचा लेखाजोखा आपण आज पाहणार आहोत. पुस्तकाचं नाव आहे राजकीय हत्या. लेखक आहेत पंकज कालूवाला. साधारण 600 पानांचं हे पुस्तक आहे. पुस्तकाची किंमत आहे 700 रुपये. आणि प्रमुख राजकारणात ज्या प्रमुख हत्या झाल्या त्यांची कारणं काय होती, त्याचे झालेले परिणाम काय होते, त्यावेळेसची नेमकी भूराजकीय परिस्थिती काय होती, ह्याचा सविस्तर आढावा पंकज कालूवाला यांनी या पुस्तकात घेतलेला आहे. भारतीय राजकारणाचा जर विचार केला तर पंतप्रधान इंदिरा गांधी, पंतप्रधान राजीव गांधी, जनरल अरुण कुमार वैद्य, महात्मा गांधी अशा अनेक नेत्यांच्या हत्या झाल्यात. त्याचे जे राजकीय पडसाद होते किंवा देशाच्या इतिहासात देशाच्या जनमानसावर झालेले परिणाम होते ते फार वेगळे होते. आंतरराष्ट्रीय राजकारणाचा जर विचार केला तर अगदी अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष जॉन एफ केनेडी म्हणा किंवा पाकिस्तानच्या पंतप्रधान बेनझीर भुत्तो ह्यांच्या हत्या झाल्यात. तिथल्या जे काय राजकारणी होते त्यांनी काय ठरवून त्यांची हत्या केली, त्यातनं देशाच्या राजकारणाला कशी वेगळी कलाटणी मिळाली, ह्या सगळ्याचा इतिहास या पुस्तकात मांडलेला आहे. साधारण 11 प्रमुख नेते जे आहेत त्यांच्या हत्येचा आढावा या पुस्तकात घेतलेला आहे. त्या सगळ्या तर आपल्याला इथं बघायला नाही मिळणार आहेत, कारण एवढं सगळ्याचं तर आढावा आपण घेऊ नाही शकणार. प्रमुख दोन ज्या आहेत, एक म्हणजे भारतीय राजकारणातली आणि एक आंतरराष्ट्रीय राजकारणातली, त्याची आपण आज थोडक्यात ओळख करून घेऊ. स्वातंत्र्यपूर्व इतिहासात जालियनवाला बाग इथं जे हत्याकांड घडलं ती फार मोठी घटना होती आणि त्याच्यामुळं झालेले परिणाम जे होते ब्रिटिश सरकारवर म्हणा किंवा भारतातील जनतेवर म्हणा ते खूप मोठे होते. त्या हत्याकांडाचे दोन जे राक्षसी मनोवृत्तीचे अधिकारी होते त्यांची आपण थोडक्यात माहिती घेऊ. पहिला होता मायकल ओडवायर. मायकल ओडवायरचं संपूर्ण नाव होतं मायकल फ्रान्सिस ओडवायर. त्यांनी परीक्षा देऊन सिव्हिल सर्व्हिसेस जॉईन केल्या होत्या आणि तो भारतात आला होता. आधी तो बंगाल प्रांतामध्ये त्याची बदली होती, नंतर तो पंजाब प्रांतावरती रुजू झाला होता. अतिशय राक्षसी मनोवृत्ती आणि ब्रिटिश सरकारला महसूल मिळवून देण्यासाठी जे काही करता येईल ते करत राहायचं अशी त्याची वृत्ती होती. दुसरा जो सैनिकी अधिकारी होता त्याचं नाव रेजिनाल्ड डायर. हा डायर तसं तर त्याचा जन्म हिंदुस्थानातल्या पंजाब प्रांतातल्या मुरी इथं त्याचा जन्म झाला. मुरी हे गाव फाळणीनंतर आता पाकिस्तानमध्ये गेलेलं आहे. शिमल्यामध्ये डायरचं शिक्षण झालं आणि मग त्यांनी military school, royal military academy इथून त्यांनी सैनिकी शिक्षण घेतलेलं होतं.
तो नंतर भारतात मिलिटरी सेवा देण्यासाठी आलेला होता. याच्यानंतर आपण ओळख करून घेणार आहोत ती म्हणजे उधम सिंग यांची. सच्चा देशभक्त उधम सिंग होते. त्यांनी जालियनवाला बाग हत्याकांडातला जो मायकल ओडवायर होता त्याचा ब्रिटनमध्ये जाऊन वध केला. वध अशासाठी, हा हत्या अशासाठी नव्हती की आपल्या भारतीय इतिहासात जर आपण पाहिलं तर दुष्ट मनोवृत्तीच्या, राक्षसी मनोवृत्तीच्या लोकांचा वध करावा लागतो, त्यांची हत्याही करावंच लागते आणि त्याला आवश्यक म्हणून त्याला वध असं म्हणलं जातं. उधम सिंग लहानपणी असताना त्यांचं मूळ नाव शेरसिंग होतं. मात्र त्यांच्या जन्मानंतर काही काळांनी त्यांच्या आईवडिलांनी शीख धर्माची दीक्षा घेतली आणि मग त्यांचं नाव शेरसिंगपासून उधमसिंग ठेवण्यात आलं. आईवडिलांचं प्रेम त्यांना फार मिळालं नाही. ते लहान असतानाच आधी त्यांच्या आई वारल्या आणि कालांतरानं त्यांचे वडीलही अपघातात स्वर्गवासी झाले. मग तिथल्या एका अनाथाश्रमातच त्यांचं शिक्षण आणि बालपण गेलं. आता थोडक्यात माहिती घेऊ जालियनवाला बाग हत्याकांड घडण्याआधीची परिस्थिती काय होती. नुकतंच पहिलं महायुद्ध संपलेलं होतं आणि विजयी होऊन सुद्धा ब्रिटनला खूप मोठा खर्च आलेला होता. त्यांच्यावर कर्जाचा मोठा डोंगर उभा झालेला होता आणि याची भरपाई करण्यासाठी त्यांना हिंदुस्थानातल्या जे जनता आहे त्यांचं शोषण करणं आवश्यक झालं होतं. तिथून त्यांना तो पैसा वसूल करायचा होता. मग त्याच्यासाठी त्यांनी रॉलेट ॲक्ट म्हणून एक कायदा पास केला. या कायद्यान्वये कुठल्याही माणसाची कसलीही चौकशी न करता त्याला तुरुंगात डांबून ठेवता येणार होतं. त्याला खटला न चालवता सुद्धा अटक करता येत होती कितीही कालासाठी. जर खटला चालवावाच लागला तर तो विशेष न्यायालयात चालवला जाणार होता, ज्याला इतर कुठेही आव्हान देता येणार नव्हतं. म्हणजे कुणालाही विनाकारण फाशी देण्याची सोय होती. या कायद्याविरुद्ध जनतेत खूप मोठा असंतोष होता. जनता चिडून उठली होती आणि पंजाब प्रांत हा एक धगधगता अग्निकुंड निर्माण बनलेला होता. महात्मा गांधींनी या कायद्याविरुद्ध 24 तासाचं लाक्षणिक उपोषण आरंभलं होतं. याच काळात जे काँग्रेसचे नेते होते ते आपलं जे म्हणणं आहे ते जनतेपुढं मांडत होते आणि त्याच्यासाठी भाषणं देत होते. बैसाखीचा दिवस होता 13 एप्रिल आणि असंच एक भाषण पंजाबमधल्या अमृतसर इथं जिथं गोल्डन टेम्पल आहे त्याच्याच शेजारी जालियनवाला बाग जे आहे तिथं नियोजित केलेलं होतं. त्याच्याच आधी जनरल जो डायर होता त्याला मायकल ओडवायर यांनी पंजाब प्रांतामध्ये परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी बोलवून घेतलेलं होतं. जनरल डायर ह्यांनी आधी चिलखती गाड्या काढून फ्लॅग मार्च केलेला होता शहरामध्ये. मात्र झालं असं की त्याला वाटलं की आपल्या चिलखती गाड्या, इतके मोठे सैनिक, त्यांच्याकडच्या बंदुका बघून जनता घाबरेल, कदाचित भिवून घरात जाऊन बसतील. पण तसं घडलं नाही. उलटं त्यांचं स्वागत वंदे मातरम, भारत माता की जय अशा घोषणांनी झालं. त्याच्यामुळे जनरल डायर हा चिडलेला होता आणि मायकल ओडवायरनी त्याला पूर्ण परवानगी दिलेली होती की परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी जे काही आवश्यक आहे ते कर.
ज्यावेळेस त्याला कळलं की जालियनवाला बागमध्ये मोठी सभा होती, त्यावेळेस तर संचारबंदी लागू केलेली होती आणि तरी सभेला खूप मोठ्या प्रमाणात लोक आलेले आहेत हे ज्यावेळेस त्याला कळलं त्यावेळेस चिलखती गाड्या घेऊन आणि सैनिक घेऊन जनरल डायर हा जालियनवाला बागमध्ये आला. बागेमध्ये जाण्या येण्यासाठी एकच मार्ग होता आणि त्यांनी आपल्या चिलखती गाड्या त्या मार्गात आणून उभ्या केलेल्या होत्या. साधारण 50 ब्रिटिश आणि भारतीय सैनिकांची एक तुकडी आणि गोरखा आणि बलूच सैनिकांची एक तुकडी जिची साधारण संख्या 40 होती, असे साधारण 90 सैनिक घेऊन जनरल डायर बागेमध्ये आला आणि त्यांनी गोळ्या चालवण्याचा आदेश दिला. निशस्त्र आबालवृद्ध कुणाचाही विचार न करता सैनिकांनी गोळ्या चालवायला सुरुवात केली. अगदी लहान मुलांपासून वयस्कर व्यक्तींपर्यंत कुणाचाही विचार, कसलीही तमा न बाळगता गोळ्या चालवल्या गेल्या. साधारण 1650 राऊंड फायर केले गेले आणि मृत्युमुखी किंवा जखमी आणि मृत्युमुखी पडलेल्यांची एकूण संख्या 1500च्या वर होती. काही जणांनी आपला जीव वाचावा म्हणून विहिरीत उडी घेतली, ते लोक बुडून मेले. तिथे लपण्यासाठी एक समाधीसारखी जागा होती, लोकांनी तिथं लपण्यासाठी आसरा घेतला. मात्र जनरल डायरनी बलोच सैनिकांना तिथं जाऊन गोळ्या घालण्याचे आदेश दिले. 1500 लोक तिथं मृत्युमुखी पडले. हा गोळीबार सुरू होण्याच्या काहीच काळाआधी उधमसिंग तिथून बाहेर पडलेले होते. नंतर जनरल डायरनी त्या चिलखती गाड्या तिथं आणल्यामुळं त्यांना आत जाता आलं नाही. ज्यावेळेस जनरल डायर तिथून निघून गेला त्याच वेळेस उधमसिंग आत जाऊ शकले. त्यांनी आत जाऊन जखमींना मदत करायचा प्रयत्न केला, त्यांना पाणी पाजायचा प्रयत्न केला. मात्र त्यांनी पाहिलं की सगळीकडे रक्तमासाचा चिखल पडलेला होता, लोक वेदनेने कणत होते, रडत होते आणि त्यांना कसलीही मदत पुरवली जात नव्हती. त्याच्यानंतरच उधमसिंग यांनी या घटनेचा आणि याला जे कोणी जबाबदार आहेत त्यांचा सूड उगवायचा, त्यांचा बदला घ्यायचा निश्चय केला. हा सगळा घटनाक्रम पाहिल्यानंतर मायकल ओडवायर आणि जनरल डायर खूप खुश होते, आपण खूप मोठी कामगिरी केली आहे असं दोघांनाही वाटत होतं. मात्र आंतरराष्ट्रीय प्रेशर आल्यामुळं किंवा अनेक सरकारांनी या गोष्टीचा निषेध केल्यामुळं त्यांना चौकशीचा एक फार्स करावा लागला. त्यांनी हंटर आयोग नेमला आणि हंटर आयोगांनी चौकशी केली असा एक दिखावा करण्यात आला. जनरल डायरनी आपल्या कृत्याचं उद्दामपणे समर्थन केलं. जखमींना दवाखान्यात का नाही नेलं तर त्यांनी सांगितलं की दवाखाने उघडे होते, जखमी जिथं हवे तिथं जाऊ शकत होते, मी काय त्यांना अडवलेलं नव्हतं. मात्र आंतरराष्ट्रीय जे राजकारण होतं किंवा इतर जे देश होते त्यांचं प्रेशरमुळं या दोघांनाही पदमुक्त करण्यात आलं आणि त्यांना ब्रिटनला परत बोलवण्यात आलं. जनरल डायरनी एवढं नीच कृत्य करून सुद्धा ब्रिटनमध्ये त्याचं स्वागत एखाद्या हिरोसारखं केलं गेलं. खूप मोठं सभा आयोजित केल्या गेल्या आणि त्याचे सत्कार वगैरे केले गेले. ही गोष्ट आणखीनच चीड आणण्यासारखी होती.
मग उधम सिंहांनी ह्याचं बदला घ्यायचं ठरवलं. मात्र अडचण होती की हे दोघं मायकल ओडवायर आता ब्रिटनमध्ये गेलेले होते. मग उधमसिंगांनी पैसे जमा करायला ब्रिटनमध्ये जायचं कसं याची माहिती घ्यायला सुरुवात केली. क्रांतिकाऱ्यांशी त्यांनी त्यांचे संबंध जोडले. मग हळूहळू त्यांनी साईनबोर्ड पेंटिंगचा व्यवसाय स्वीकारला, समोर तसा दिखावा केला आणि आतून क्रांतिकारक कार्य करायला सुरुवात केली. हळूहळू ते पैसे गोळा करत गेले आणि पुरेसे पैसे जमा झाल्यानंतर त्यांनी पंजाबमधून काश्मीर आणि काश्मीरमधून देश आपला बाहेर सोडला. तिथून मजल दरमजल करत आधी ते जर्मनीला गेले आणि तिथून ब्रिटनमध्ये गेले. ब्रिटनमध्ये गेल्यानंतर त्यांनी पिस्तूल आणि काडतुसं विकत घेतली. मात्र त्यांनी तातडीने हालचाल केली नाही. त्यांनी माहिती घेतली आणि मायकल ओडवायर कुठं भेटतील, त्यांना एखाद्या एकांतात मारायचं नव्हतं, त्याची चर्चा झाली पाहिजे, गाजावाजा झाला पाहिजे अशी त्यांची इच्छा होती. अशी संधी त्यांना 1940मध्ये मिळाली. मायकल ओडवायर एका सभेला जाणार होता. तो नुसता जाणार नव्हता, तर तो तिथला प्रमुख वक्ता होता. मग उधमसिंगांनी तिथं जायचं ठरवलं. त्याच्यासाठी त्यांनी उंची कपडे, हॅट असा पोशाख केला, हातात जाडजूड पुस्तक घेतलं. त्या पुस्तकातच त्यांनी पिस्तूल लपवलेलं होतं. अनेक वक्त्यांची भाषणं झाली आणि सगळ्यात शेवटी मायकल ओडवायरचं भाषण झालं. भाषण झाल्यानंतर सगळेजण मायकल ओडवायरला मानवंदना द्यायला उभे राहिले. उधमसिंगही उभे राहिले आणि हळूहळू हळू चालत व्यासपीठाजवळ गेले आणि अगदी जवळून त्यांनी दोन गोळ्या मायकल ओडवायरवर झाडल्या. मायकल ओडवायर साधारण 75 वर्षाचा म्हातारा तिथंच गतप्राण झाला. मग त्यांनी तिथं जे इतर ब्रिटिश अधिकारी होते जे भारतात होते पूर्वी, त्यांच्यावरही गोळ्या झाडल्या. मात्र त्यांच्यातलं कोणी मेलं नाही, ते निव्वळ जखमी झाले. त्याच्यानंतर उधमसिंग कुठेही पळून गेले नाही. त्यांनी पोलीस येण्याची वाट पाहिली आणि स्वतःला अटक करून घेतलं. सरकारने हे वातावरण थंड होऊ द्यायचा प्रयत्न केला आणि कोर्टात खटलाच दाखल केला नाही. मग उधमसिंगांनी अन्नत्याग केला, उपोषण सुरू केलं. शेवटी नाईलाजांनी ब्रिटिश सरकारला खटला चालू करावा लागला. तिथं कोर्टामध्ये उधमसिंग यांनी ब्रिटिश सरकारचा जाहीर निषेध केला आणि काय परिस्थितीमुळं त्यांना मायकल ओडवायरचा खून करावा लागला ती सगळी तिथं जाहीरपणे सांगितली. मात्र कोर्टामध्ये जजनी अजिबात त्यांचं काही ऐकून घेतलं नाही. त्यांना फाशीची शिक्षा सुनावण्यात आली. 31 जुलै 1940ला उधमसिंग यांना फाशी झाली. मात्र त्याच्यानंतरही त्यांच्या अस्थी ब्रिटिश सरकारने परत दिल्या नाहीत. शेवटी 1974मध्ये ज्ञानी झैलसिंग, तत्कालीन राष्ट्रपती ज्ञानी झैलसिंग यांच्या प्रयत्नांमुळे आपल्याला उधमसिंग यांच्या अस्थी परत मिळाल्या. तर असे उधमसिंग हे महान राष्ट्रभक्त होते आणि त्यांनी मायकल ओडवायरची हत्या केली, ज्याचा अतिशय विस्तृत असा लेखाजोखा या पुस्तकात आहे.
ह्या पुस्तकातल्या आणखी एका राजकीय हत्येचं वर्णन आपण आता पाहणार आहोत. आंतरराष्ट्रीय राजकारणात अमेरिकेने जो काही धुमाकूळ घातला त्याचं हे अतिशय उत्तम उदाहरण आहे. जी हत्या झाली त्या व्यक्तीचं नाव आहे सद्दाम हुसेन. सद्दाम हुसेन हे इराकचे सर्वेसर्वा किंवा इराकचे राष्ट्रपती होते. खरं तर या सगळ्याची सांगड जी आहे ती कच्चा तेल आणि पैसा याच्याशीच आहे. ह्याची सुरुवात होते लिबियामध्ये. लिबियामध्ये लिबियाचे तत्कालीन जे राष्ट्रपती आहेत ते कच्चा तेल जे आहे ज्याचं उत्खनन अनेक अमेरिकी आणि ब्रिटिश पेट्रोलियम कंपन्या करत होत्या आणि त्याच्यावर गबर असा पैसा मिळत होत्या, त्या तेलाच्या दरामध्ये वाढ केली आणि हळूहळू हळू त्या सर्व कंपन्यांना ती वाढ लागू केली. त्याच्यामुळं लिबियाला पैसा मिळू लागला, जास्तीचा पैसा मिळू लागला. हे पाहिलं आणि मग सद्दाम हुसेन यांनी काय केलं की त्यांनी त्यांच्या इराकमध्ये ज्या काही कंपन्या होत्या त्यांचं राष्ट्रीयकरण केलं, त्या सगळ्या ताब्यात घेतल्या. त्याच्यामुळं इराक सरकारला उत्तम असा पैसा मिळू लागला. हा पैसा त्यांनी अनेक लोकोपयोगी कामासाठी वापरला. रस्ते, शाळा, दवाखाने, पूल असं इन्फ्रास्ट्रक्चर ते उभं करायला लागल्या. हळूहळू त्यांनी ज्या कंपन्या ताब्यात घेतल्या होत्या त्यांनी अमेरिकी सरकारकडे तक्रार करायला सुरुवात केली. मात्र त्यावेळी अमेरिकेने त्यात फार लक्ष घातलं नाही. लिबियामधली दरवाढ आणि इराकमध्ये राष्ट्रीयकरण झालेलं असा दुहेरी फटका अमेरिकेला पडला होता. मग त्यांनी सौदी अरेबियाशी संधान साधलं. सौदी हा त्या काळी सगळ्यात मोठा तेल उत्पादक देश होता, अजूनही आहे, आणि त्यांच्याशी वेगवेगळे करार केले. तसंच अमेरिकेने डॉलर हे आपलं चलन मजबूत राहावं, त्याला कसली बाधा येऊ नये म्हणून सौदी अरेबियाशी करार केला. त्यांना सांगितलं की तुम्ही ज्या कुठल्या देशाला तेल विकाल त्यांच्याशी फक्त डॉलरमध्येच व्यवहार करायचा आणि त्याच्या बदल्यात तुमच्या ज्या तेल विहिरी आहेत त्याला आम्ही संरक्षण पुरवू किंवा तुम्हाला शस्त्र पुरवठा करू. अशा प्रकारचा करार सौदी अरेबिया आणि अमेरिकेमध्ये झाला. ह्याच्यामुळं काय झालं की डॉलरचं जे महत्त्व आहे जागतिक बाजारात ते वाढत गेलं. हळूहळू हळू तेल उत्पादन करणारे इतर जे सगळे देश आहेत त्यांनी हेच करायला सुरुवात केली आणि त्याच्यामुळं डॉलरचं महत्त्व जे आहे आंतरराष्ट्रीय बाजारात खूप वाढलं. डॉलर हे सगळ्यात मजबूत चलन होऊन गेलं. जवळपास 25 वर्ष हाच प्रकार चालू होता आणि डॉलरला कोणी आव्हान द्यायचा प्रयत्न केला नाही. सगळ्यात पहिला प्रयत्न हा जो केला हा इराकच्या सद्दाम हुसेन यांनी केला. त्यांनी जे तेल त्यांचं विकत होते त्याचे व्यवहार युरोमध्ये करायला सुरुवात केली. युरो हे नुकतंच बनवलेलं चलन होतं आणि युरोपियन युनियनकडून ते आलेलं होतं. त्यामुळं युरो हळूहळू हळू मजबूत व्हायला लागला. सुरुवातीला अमेरिकन प्रशासनाने याकडे लक्षच दिलं नाही. त्यांना वाटलं सद्दाम हुसेन इराकला भिकेला लावतील आणि युरो ह्या चलनाचं काही जागतिक बाजारात फार महत्त्व वाढणार नाही. पण साधारण 2 वर्ष गेल्यानंतर त्यांच्या लक्षात आलं की सद्दाम हुसेन श्रीमंत होत आहेत, युरोचं महत्त्व हळूहळू हळू वाढत चाललंय आणि याचे परिणाम असे होत आहेत की इतर जे छोटे देश आहेत, क्युबा, व्हेनेझुएला, रशिया हे देश त्यांचे व्यवहार युरोमध्ये करायचा विचार करायला लागलेले आहेत. इथं मात्र अमेरिकी प्रशासन खडबडून जागं झालं आणि अनेक कारणं देत, म्हणजे ती खोटीच कारणं त्यांनी उभी करत इराकवर हल्ला करायचं त्यांनी ठरवलं. सद्दाम हुसेन यांच्याकडे अनेक रासायनिक अस्त्र आहेत किंवा त्यांचं दहशतवादी संघटना अल कायदासारख्या संघटनांशी संबंध आहेत किंवा ते अल कायदाला पैसा पुरवठा करतात, इतर दहशतवादी संघटनांना पैसा पुरवतात, अशी अनेक कारणं ठेवून अमेरिकेने इराकवर हल्ला केला. इराकला युद्धाच्या खाईत लोटलं. हे युद्ध करताना अमेरिकेचे 2 प्रमुख हेतू होते. पहिलं म्हणजे सद्दाम हुसेन किंवा त्यांची जी बाथ पार्टी होती त्या पार्टीला सत्तेतून खाली खेचायचं, तिला इतकं कमकुवत करायचं की ती परत सत्तेवर नाही आली पाहिजे. आणि दुसरं जे जास्त महत्त्वाचं होतं, जे कुठले देश हे तेलाच्या व्यवहारासाठी डॉलर सोडून इतर कुठल्या करन्सीचा वापर करणार आहेत किंवा तसा विचार करतायत युरोचा वगैरे, त्यांना दहशत बसावी, त्यांना जरब बसावी, असे 2 उद्दिष्ट घेऊन अमेरिका या युद्धात उतरली. इराक अमेरिकेपुढं फार दिवस टिकू नाही शकला. मग सद्दाम हुसेन आणि त्यांचं जे मंत्रिमंडळ होतं ते सगळे भूमिगत झाले. इराकचं सद्दाम हुसेन ह्यांचं जे कुटुंब होतं ते सुद्धा भूमिगत झाले. तरीसुद्धा इराकी जनता, इराकी सैन्य ह्यांनी जितका जमेल तितका कडवा प्रतिकार करायचा प्रयत्न केला. सद्दाम हुसेन यांची दोन्ही मुलं पकडली गेली, ती खरं तर मारली गेली, त्यांच्यावर क्षेपणास्त्र हल्ला केला गेला. नंतर सद्दाम हुसेनही पकडले गेले. सद्दाम हुसेन यांना नंतर अमेरिकेत घेऊन जाण्यात आलं, तिथं त्यांच्यावर खटला दाखल केला. अनेक खोटी कारणं, खोटे पुरावे सादर करण्यात आले आणि सद्दाम हुसेन यांना फासावर लटकवण्यात आलं. हा निव्वळ सद्दाम हुसेन यांची हत्या नव्हती, तर चक्क एका सरकारने दुसऱ्या सरकारची किंवा दुसऱ्या देशाची हत्या केलेली होती. सद्दाम हुसेन यांना फासावर लटकवल्यानंतर आज तागायत शक्यतो कोणी तेलाच्या व्यवहारासाठी डॉलर सोडून इतर कुठलं चलन वापरायचा विचार केलेला नाही आणि अमेरिकी जी सत्ता आहे ती अबाधित राहिली. तर अशा अनेक हत्या या पुस्तकात लिहिलेल्या आहेत. सविस्तर वर्णन, भूराजकीय कारणं, त्याचे झालेले परिणाम देशांतर्गत किंवा आंतरराष्ट्रीय परिणाम, ह्या सगळ्याचा विस्तृत आढावा या पुस्तकात आहे. पंकज कालोवाला यांनी अतिशय अभ्यासपूर्ण हे पुस्तक लिहिलेलं आहे. हे पुस्तक तुम्ही नक्की वाचा आणि या पुस्तकाविषयीचा तुमचा अभिप्राय मला कमेंट्समध्ये कळवा. धन्यवाद.